हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या YouTube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, मी नैवेद्याला शिरा करणार आहे. गॅस लावलेला आहे, कडे पण ठेवलेली आहे. मुलांना कामाला जायचे, त्यामुळे गडबडीनं चालू आहे, कारण की आरती करून कामाला जातात मुलं. थोडासा करणार आहे, एक अर्धी वाटी करणार आहे. रवा चांगला भाजून घ्यायचा. रवा जरा चांगला भाजला की नाही त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. माझी आत्ताच पूजा करून झालेली आहे. म्हटलं चला आता नैवेद्य करूया, शिरा करूया. चांगला भाजला काढून घ्यायचं एका ताटामध्ये. मी अर्धी वाटीच करायला लागले शिरा. अंदाजे पाणी घालायला लागले मी. तुपामध्येच पाणी घालायचं. चला तर तिकडचं आवरून घ्या पटकन.
एक वाटीभरच मी साखर घेतलेली आहे. साखर पण अंदाजानेच घेतल्या, एक वाटीभर. मी अख्खे एलदोडे घालणार आहे. पूड केलेली नाही आहे अजून, लई गडबड येते. साखर चांगली विरघळून द्यायची आणि चांगली खळाखळा उकळी काढायची. मी अनेकदा शिरा तुम्हाला दाखवेन, आता गडबडीनं मी करायला लागलोय शिरा, मापाप्रमाणे सगळं दाखवेन अनेकदा. चांगली उकळी आलेली आहे. रवा घालायचा यात, गाठ्या द्यायचं नाही अजिबात, असं करायचं चमच्यानं सगळीकडे असं फिरवून घ्यायचं एक सारखं आणि बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. झालं आपला शिरा. गार करायला ठेवतो, लई गडबड चालू आहे. चला ढबू मिरचीची भाजी करणार आहे. ढबू मी बारीक चिरून धुवून स्वच्छ घेतलेला आहे. फोडणीसाठी तर मी कांदा घेतलेला आहे एक, आलं लसूण आणि कोथिंबीर आता हे चेचून घेते. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. कांदा चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर चेचलेलं घालायचा मसाला. सगळा मसाला भाजून घ्यायचा चांगला. गॅस बारीक करायचा. ह्यामध्ये सगळे मसाले घालायचे. हिंग घालायचं चवीपुरतं हिंग, हळद, चटणी घालायची चवीपुरतं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. सगळं आता चांगलं भाजून घ्यायचं. मसाला चांगला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता ढबू घालायचं बारीक चिरलेलं. पाणी अजिबात घालायचं नाही. बघा पाणी मी काढलेलं आहे.
पाणी सगळं निथळून घ्यायचं, फक्त आपल्याला वाफेवर शिजवायचं आहे. झाकण ठेवायचं, बारीक गॅस करायचं आणि शिजवून घ्यायचं. आणि सारखं सारखं बघायचं, कारण की आपण बिन पाण्याचं ढबू मिरची करत आहोत. बघा मिरची शिजत आलेली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. थोडंसं घालायचं शेंगदाण्याचं कूट, सगळं मिक्स करून घ्यायचं. एक वाफ द्यायची आता फक्त. दोडक्याची भाजी केलेली आहे भरून, आणि इथं डाळ बटाटा आमटी केलेली आहे. चपात्या पण झालेल्या आहेत. चला आता गॅस बंद करूया. झालेला आहे. झालेली आहे भाजी, गॅस बंद करूया. चला ताई ना, आता इथंच व्हिडिओचा एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते सर्वांना. बाय.